मी कॉफी प्यायला आलोय, निवेदन घ्यायला आलो नाही, असं धक्कादायक विधान चंद्रकांत पाटलांनी केलंय. कॉफी प्यायचीच असेल तर चंद्रकांत पाटलांनी पहिल्यांदा आमदारकी आणि मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि खुशाल कॉफी पीत बसावं. ते लोकप्रतिनिधी आहेत, निवेदन घेणं त्यांचं कर्तव्य आहे. आंदोलकांना, त्या शिक्षकांना न्याय देणं त्यांचं कर्तव्य आहे. ते कर्तव्यापासून पळ काढण्यासाठी आणि कॉफी पिण्यासाठी जर मंत्री झाले असतील तर हे असणारं महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. थट्टा करणं थांबवा. कधी दीपक केसरकर म्हणतात मी तुला रिस्टिकेट करील, कधी त्या ठिकाणी पीएचडी करून काय दिवे लावणार आहेत म्हणतात. अरे निवेदन घेऊन आला म्हणजे तुम्ही त्याची थट्टा करणार, त्याचा हसू करणार, त्या ठिकाणी तुम्ही हेटाळणी करणार की मी कॉफी प्यायला आलोय. हे स्टेटमेंट शोभतं का? एका जबाबदार मंत्र्यांनी अशा प्रकारे स्टेटमेंट देणं, लेकरं बाळं घेऊन लढा देणाऱ्या या असणाऱ्या लोकांची थट्टा उडवणं शोभतं का? संताप आहे, धक्कादायक आहे. मंत्रिपदावर बसण्याचा कसलाही नैतिक अधिकार नाही. खुशाल कॉफी पीत बसा, कुणी तुम्हाला विचारायला येणार नाहीत. आज लोकप्रतिनिधीत म्हणून विचारायला येतात, आज तुम्ही सत्तेत आहेत म्हणून तुमच्याकडे निवेदन घेऊन येत आहेत. लोकशाहीमध्ये तुमची किंमत लोकप्रतिनिधी म्हणून आहे, त्याच्यामुळे तुम्ही वेगळ्या आविर्भावामध्ये या बेरोजगारांची थट्टा करू नका. तात्काळ या शिक्षका भावी शिक्षकांची प्रश्न मार्गी लावा आणि त्यांची माफी मागा. यापुढे जर चंद्रकांत पाटलांनी अशा पद्धतीने विधान करून जर लढणाऱ्या आंदोलकांची थट्टा केली तर याचे परिणाम वाईट होतील असा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेना देत आहे. जर कॉपीच प्यायची असेल आणि निवेदन नाकारायचे असतील तर त्यांनी आमदारकीचा आणि मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे.